आज गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री अर्जुन रमेशजी मशरू यांच्या वाढदिवसनिमित्त माननीय सौ हर्षाताई रमेश मशरू यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनसेवा देण्यात येत आहे. तरी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ सर्व मशरू परिवारांचे शतशः आभारी आहेत. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आपण पाहतोय मित्रांनो, Nandadip Foundation यवतमाळ लंडनहून आलेली मानवतेची भेट, अर्जुन रमेश मशरू यांचा प्रेरणादायी जन्मदिवस उपक्रम. खरा आनंद तो केक कापण्यात नाही तर कोणाच्या चेहऱ्यावर हास्य उमटण्यात असतो आणि हे सत्य आपल्या कृतीतून जगासमोर उभं केलं आहे. माननीय श्री अर्जुन रमेश मशरू, इंजिनियर, लंडन यांनी यवतमाळचे सुपुत्र असलेले अर्जुन दादा लंडनमध्ये स्थायिक असून आई वडिलांनी माननीय सौ हर्षाताई आणि रमेश मशरू यांच्या प्रेरणेने दरवर्षी आपला वाढदिवस अगदी वेगळ्या पद्धतीने साजरा करतात. भव्य पार्टी नाही, महागड्या भेटवस्तू नाहीत, पण खऱ्या गरजूंना अन्नदान असा हा हृदयस्पर्शी वाढदिवस उत्सव दरवर्षी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे साजरा केला जातो. यावर्षीही दादांच्या वाढदिवसानिमित्त बेघर, निराधार आणि मानसिक आजाराने ग्रस्त प्रभूजींना प्रेमपूर्वक भोजन देऊन खऱ्या अर्थाने मानवतेचा उत्सव साजरा झाला. या सेवा यज्ञात हर्षाताई रमेश मशरू, अभियंता श्री संदीप गिरी पिसाळकरजी तसेच अभियंता ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. विशेष म्हणजे अभियंता ग्रुप दर महिन्याला भोजन सेवेचा हा भोजन सेवेचा उपक्रम चालवून अभियंता ग्रुप म्हणजे समाजसेवक हा आदर्श निर्माण करत असतात. Nandadip Foundation गेली दहा वर्ष अशा सेवेचा दीप प्रज्वलित ठेवून आहे. आजवर आठशे आठ बेघर बांधवांना निवारा देऊन सहाशे चौऱ्याहत्तर बेघर बांधवांचे पुनर्वसन घडवून आणले आहे. हेच या संस्थेचे खरे यश आहे. Nandadip Foundation तर्फे माननीय अर्जुन दादा मशरू यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांचे आयुष्य सुख, समृद्धी आणि सेवाभावाने उजळत राहो हीच प्रार्थना. वाढदिवस साजरा करण्याची खरी पद्धत स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी काही देणं हीच खरी सेवा. जय मानवता, जय गाडगे बाबा. आपण Nandadip Foundation YouTube channel पाहत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही सेवा करण्यास अजून मदत होईल आणि बऱ्याच जणांपर्यंत हा उपक्रम पोहोचेल. या ठिकाणी पावणे दोनशे बेघर बांधव आहेत, ज्यांना परिवार नाहीत, ज्यांना ज्यांचे मन आणि गाव हरवलेले आहे, अशा खऱ्या गरजूंना Nandadip Foundation निवारा देते. आपण संप आमचा संपर्क खाली दिलेला आहे, पंच्याण्णव बावन्न बावीस पन्नास ऐंशी. नक्कीच आमच्याशी संपर्क करावा. या ठिकाणी नंदिनी शिंदे आपण पाहतो. या ठिकाणी नंदिनी शिंदे रोज या बेघर बांधवांना औषधी देण्याचं काम करते आहे. मित्र हो, बऱ्याच अडचणी, बऱ्याच संकटातून ही दाम्पत्य सेवा करते आहे. आपण या सेवेला नक्कीच हातभार लावावा आणि या Nandadip Foundationच्या यूट्यूब चॅनलला प्रमोट करावं, लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब नक्की करा. पाहत रहा Nandadip Foundation Yavatmal.